मायक्रो कॉटन बोलते त्याला आणि टिकायला एवढं मस्त आहे, कॉटनपेक्षाही चांगले आहे ते.
मायक्रो कॉटन.
जरासा कलर जात नाही, फुल गॅरंटी आहे, शिलाई बिलाई मारलेली आहे आणि टिकाऊ कापड.
आणि किती जाडजूड कपडा आहे.
मी स्वतः वापरतो, 1.5 वर्ष आले घरी वापरतो, काही होत नाही. 350पर्यंत देत असतो आम्ही, परंतु आपली माणसं आहेत, हां व्हिडिओ बघून आले मग 300 रुपये त्यांच्यासाठी.
पण जर व्हिडिओ दाखवून आला तर किती? 300 रुपयाला देणार.
हां
माझा व्हिडिओ घेऊन आला तर तुम्हाला अजून 50 रुपयाचा डिस्काउंट मिळणार आहे.
हां, 100ला जोडी जोडी.
100ला जोडी, 50ला एक पंचा, किती स्वस्त ना, मस्त.
हां, हे व्हिडिओ बघून येणार त्यांच्यासाठी आहे.
अच्छा, नाहीतर कितीला देता?
हां, नाही तर 150 रुपये, 150.
माझा व्हिडिओ दाखवून आला तर 100ला जोडी, नाहीतर 150 रुपयाला जोडी.
हां, हे पण वेगवेगळे कलर आहे.
बघा 50 रुपयाचा फायदा होणार आहे माझ्यामुळे तुमचा.
हां,
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, दादर हे खरेदीचं माहेरघर आहे, हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला सांगत असते. जेव्हा जेव्हा मी दादरला जाते तेव्हा तेव्हा मला खूप धमाल येते shopping करण्यासाठी. आणि आज मी एका स्टॉलला असं व्हिजिट करणार आहे. एक अनिल काका म्हणून आहेत, त्यांच्याकडे ना खूप सुंदर अशा बेडशीट मिळतात. मुळात ह्या सगळ्या बेडशीट एवढ्या खिशाला परवडणाऱ्या किमतीत मिळतात ना की तुम्हाला बाहेर कुठेच मिळणार नाही. सो आज आपण त्यांच्याचकडे जाणार आहोत आणि अनिल काकांकडनं आपण ह्या सगळे खरेदी करणार आहोत. पण जर तुम्हाला त्यांच्या स्टॉलवर यायचं असेल तर कसं यायचं आहे, तर सगळ्यात आधी दादर वेस्टला या. सुविधाच्या लेनमधून, नक्षत्र मॉलच्या लेनमधून सरळ सरळ सुरती फरसाणच्या लेनमध्ये यायचं आहे. माझ्या अगदी राईट हँड साईडला, अपोजिट साईडला सुरती फरसाण हे दुकान आहे. त्याच्या अगदी अपोजिटला डोरी फॅब हे दुकान आहे. डोरी फॅबच्या अगदी बाहेरच्या साईडला, म्हणजे पुष्कर आउटलेटच्या अगदी बाहेरच्या साईडला एक छोटंसं स्टॉल आहे. तिथे अनिल काका बसतात, मराठमोळे काका आहेत, त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांच्याकडच्या सगळ्या बेडशीट आपण एक्सप्लोअर करूया. चला या. तर आपण आता अनिल काकांच्या स्टॉलवर आहोत आणि अनिल काका, खूप खूप स्वागत आहे तुमचं lokmat sakhiमध्ये.
धन्यवाद.
दादांचा गेले अनेक वर्ष इथे स्टॉल आहे, छोटासा स्टॉल आहे, एक झाडाच्या खाली हे दादा बसतात आणि ह्या काकांकडे ना सगळं छान बेडशीट मिळतात. मी तुम्हाला खोटं वाटेल पण माझ्या घरासाठी ज्या बेडशीट असतात मी काकांकडनं घेऊन जाते. जरी स्टॉल छोटा असला तरी त्यांच्याकडची व्हरायटी खूप सुंदर आहे. कलर गॅरंटेड आहे, कलरची तर एकदम Guarantee आहे कारण मी वापरते.
Full guarantee, full guarantee.
तर खूप सुंदर आहेत इकडचे प्रोडक्ट्स. आपण आज बघूयात स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे काका तुमच्याकडे?
सिंगलची 150 आहे, 150 रुपयाला.
150. ओके,
जोडीचे 300 रुपये.
जोडी 300 रुपये.
हां, बाकी तसे म्हणजे 400 रुपये जोडी पण आहेत, 450 जोडीवाले पण आहेत. सोलापुरी अशा घेतल्या तर ते 500 रुपये जोडीपर्यंत आहेत.
आपण 150 पासूनच्या बघूया.
मॅडम, ह्या सर्व 150 रुपये, 150.
आपण बघूया एक ओपन करून, एक दोन ओपन करून पीस.
एक पीस दाखवू कोणाला?
सो 150 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे. वा, पण हा कॉटन आहे की मिक्स आहे?
लाईट कलर आहे हे राजा, कॉटन कॉटन सर एकदम.
हे मायक्रो कॉटन बोलते त्याला आणि टिकायला एवढं मस्त आहे, कॉटनपेक्षाही चांगले आहे ते.
मायक्रो कॉटन.
जरासं कलर जात नाही, फुल गॅरंटी आहे, शिलाई बिलाई मारलेली आहे आणि टिकाऊ कापड.
आणि किती जाडजूड कपडा आहे,
मी स्वतः वापरतो, 1.5 वर्ष आले घरी वापरतो, काही होत नाही. टिकायला पण सुंदर आहेत, अजिबात ना, अजिबात गरम नाही, फुल गॅरंटी.
गरम नाही होत ना मुळात. तर कसलं भारी आपण बघू शकतो. आणि हे 150 रुपयाला मिळतात.
हां,
सो याच्यामध्ये खूप सारे कलर्स, डिझाईन्स ऑप्शन आहेत. आता आपण बघितला तो पाना फुलांचा होता, आता ही एक बघूया आपण कलमकारी थोडी ब्ल्यू प्रिंटमध्ये. सो ह्या एक खूप सुंदर पॅटर्न आहे. पूर्ण नका ओपन करू दादा. किती बाय कितीची असते ही?
ही 4.75 फूट रुंदीला असते, लांबीला 7.5.
मस्त मस्त आहे. आणि हे तुम्हाला सगळं इथे मिळणार आहे. वा.
बाकी असे डबल बेड पण आहेत, त्या पण सेम रेट आहेत, 300ला सेट आहेत विथ पिलो कवर. उशांचे कवर, त्याचे प्राईस बघा किती, परंतु आपल्याला फक्त 300 रुपये with pillow cover, full guarantee.
हो, 1800. हे 300 रुपयाला आहे.
हां, 300 रुपयाला.
वाव.
ज्याच्यामध्ये पण डार्क लाईट सर्व प्रकार आहेत असे, एकदम टिकाऊ छान, 2-2 वर्ष वापरा, एवढा मस्त छान छान डिझाईन भरपूर आहेत, भरपूर आहे ते बघा ना, सगळे वेगवेगळे डिझाईन आहेत.
आणि कपडा किती मस्त आहे. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन काय काय आहेत बघूया. हा एक काढा हिरवा.
त्याच्यामध्ये पिंक कलर पण आहे,
असा थोडासा डार्क शेड मध्ये हवा असेल तुम्हाला असं दाखवा, कसं प्रेक्षकांना कलर पण कळतील.
बरोबर.
थोडेसे आपण ग्रे मध्ये बघूया का एखादा. तर तुम्हाला प्रत्येक बेडशीट बरोबर 2 पिलो कव्हर मिळणार आहेत. आणि बेडशीट ही डबल बेडशीट आहे की single?
double double bed 300 रुपयाला विथ पिलो कवर्स, उशांच्या कवर्स सहित.
Double double. Okay. सो असं कलमकारी प्रिंट वगैरे आहे.
त्याच्यामध्ये मग असं आहे, हे जयपूर कॉटन आहे.
अच्छा अच्छा, कॉटन मध्ये आहेत का? या जयपुरी कॉटन मध्ये.
हां,
या कितीला आहेत जयपुरी कॉटन?
सेम रेट आहे पण 300 पेअर असे आम्ही जास्त विकतो, पण आता आपला त्याला एक कमीत कमी किमतीत आहे, असं 350पर्यंत देत असतो आम्ही, परंतु आपली माणसं आहेत, हां व्हिडिओ बघून आले मग 300 रुपये त्यांच्यासाठी.
300 रुपये. ही किती पण जर व्हिडिओ दाखवून आला तर किती? 300 रुपयाला देणार.
हां, त्यांच्यासाठी,
सो इकडे आला तर व्हिडिओ बघून सांगा की मी सायलीचा व्हिडिओ बघितलेला आहे, लोकमत सखीचा व्हिडिओ बघितलेला आहे.
हां, तर त्यांच्यासाठी 300 रुपये, 300 जोडी.
300 रुपये ना? तर तुम्ही माझा व्हिडिओ घेऊन आला तर तुम्हाला अजून 50 रुपयाचा डिस्काउंट मिळणार आहे.
हां,
तर 350ची तुम्हाला 300ला मिळणार आहे. वाव, मस्त, कसली भारी. आणि ह्याच्यामध्ये अजून डिझाईन्स आहेत.
आहेत ना डिझाईन भरपूर आहे त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये पण उशीची कव्हर मिळतात.
नाही, सिंगलमध्ये नसतात, डबल बेड जे आहे त्याच्यामध्ये कवर असतात, सिंगलला कवर येत नाही.
आता हे थोडंसं जयपूर कॉटन होतं, तर हे बघूया. हा, हे कितीला आहे?
सेम रेट आहे, त्यातलेच आहे ते, डिझाईन वेगवेगळे आहेत.
300.
हां, प्रत्येकाचे वेगवेगळे डिझाईन आहे, वेगवेगळे कलर आहेत. मग सिंगल सिंगल पाहिजे वेगवेगळ्या, त्या वेगवेगळ्या पण देतो आम्ही.
हे आपण दोन्ही साईडने वापरू शकतो काय?
नाही, दोन्ही वेगवेगळे आहेत. हा, कोणी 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 सिंगल सिंगल मागतात ना, मग द्यावे लागतं आम्हाला, आम्ही त्या वेगवेगळ्या पण देतो अशा.
अच्छा अच्छा, ओके. मला वाटलं ओके ओके ओके. कितीला ही?
सेम रेट आहे, 300ला जोडी.
300ला जोडी.
हां हां, 150, 150 रुपये.
300ला जोडी. आणि एक हवी असेल तर 150ला. मस्त मस्त आहे ना.
लाईट कलर आहे, डार्क आहे, सर्व प्रकार आहेत.
याच्यामध्ये डबल बेडशीट नाही मिळत?
आहेत ना, त्याच्यामध्ये डबलच्या पण आहे.
त्या कितीला मिळतात बघू शकतो का आपण?
ती तुम्हाला 400 रुपयाला सेट आहे विथ पिलो कवर्स. हां,
With pillow cover. तुम्ही डबल बेडशीट घेतली तर पिलो कव्हर मिळणार आहे.
रुके ना,
आणि डिझाईन कमाल आहे त्यांच्याकडे, सगळ्या डिझाईन्स तुम्हाला मिळणार आहे.
हे डबल बेड आहेत. हे तुम्हाला 400 रुपयाला सेट आहे.
कितीला?
400, 400.
400ला पूर्ण सेट मिळेल.
पिलो कव्हर्स आहेत. हां, हा एक चादर असते, दोन उशांचे कवर असतात.
एक ना की जोडी?
त्याच्यामध्ये डार्क पण कलर पण आहेत, लाईट आहेत, सर्व प्रकार आहेत.
नॅपकिन कितीला आहे?
हे 50 रुपयाला एक आहे.
50 रुपयाला नॅपकिन आहेत.
हां, टॉवेल पण आहेत, असे पंचे आहेत.
तर आणि टॉवेल सुद्धा आहेत ना?
असे 100ला जोडी आहे, लहान साईज 100ला जोडी जोडी.
ही कितीला? 100ला जोडी, 50ला एक पंचा.
हां,
किती स्वस्त ना, मस्त.
हे व्हिडिओ बघून येणार त्यांच्यासाठी आहे.
अच्छा, नाहीतर कितीला देता?
हां, नाही तर 150 रुपये, 150 जोडी एक.
50ला काय?
व्हिडिओ बघून आला तर 100ला पेअर, नाही तर
100ला जोडी. 100ला माझा व्हिडिओ दाखवून आला तर 100ला जोडी, नाहीतर 150 रुपयाला जोडी.
हां, हे पण वेगवेगळे कलर आहेत.
बघा 50 रुपयाचा फायदा होणार आहे माझ्यामुळे तुमचा.
हां, असे टॉवेल्स आहेत, असे लग्नामध्ये टॉवेल टोपे देतात ना, ते सुद्धा आहेत माझ्याकडे.
हे कितीला?
हे तुम्हाला 80ला जोडी आहे.
80ला जोडी. मस्त.
हां, ह्याच्यामध्ये टोप्या पण ठेवतो मी, लग्नासाठी टॉवेल टोप्या लागतात त्यासुद्धा आहेत माझ्याकडे.
आणि त्या खाली आहेत ते पंचे, ते कितीला आहेत?
याचे हे पण 100ला पेअर, पेअर पेअर आणि टोपीले काय जरा.
हा, हे 100ला जोडी,
हा बघा,
100ला जोडी. वाव.
फुल साईज आहे आणि साईज पण पद्धतशीर आहे. टोप्या पण असतात माझ्याकडे, लग्नासाठी कुणाला टोप्या लागतात वाट्यासाठी तर टोप्या पण ठेवतो मी. अशा लग्नात लागणाऱ्या टोप्या पण आहेत माझ्याकडे.
आ
कधी लागल्या तर या क्वांटिटीमध्ये पण देतो मी, 100, 200, 500 काय लागतील तेवढे देतो आणि होलसेल रेटने ते पण.
क्या बात है. हे कितीला काका?
हे फक्त 300ला आहे. कम्फर्ट आहे, नवीन आलेत, खूप छान आहेत. अंगावर घेऊ शकता, पांघ खाली काही लोकांना कमरेचा त्रास असतो त्यांच्यासाठी आथरासुद्धा चालू शकतं ते 2 in 1 आहे.
आणि हे काय आहे?
ते त्या चादरी आहेत त्या.
चादरीच आहेत.
हां, ते पण 300ला जोडी आहे.
ह्या कितीला आहेत?
ही सुद्धा 300ला पेअर
चांगले आहेत. 300ला जोडी ना?
जोडी. हां, त्याच्यामध्ये थोडी मोठी साईज पण आहे, ती 350ला जोडी आहे.
मस्त. हे कितीला?
ती 350ला जोडी आहे. ही साईज जरा मोठी आहे म्हणून किंमत थोडी जास्त, पण साईज पद्धत, लांबी रुंदी व्यवस्थित, 5-5 वर्ष टिकतात, एवढ्या मस्त आहे.
मस्त आहे.
त्याच्यामध्ये 5 कलर आहेत, त्याच्यातही 5 कलर आहेत. दुसरा एक सोलापुरी म्हणून आहे, तो प्रकार पण आहे माझ्याकडे. हा एक सोलापुरी प्रकार आहे.
हा कितीला आहे सोलापुरी पॅटर्न?
सोलापुरी 500ला जोडी जोडी.
500ला जोडी.
हां, ते 500ला जोडी सोलापुरी, ओरिजिनल सोलापुरी आहे, प्युअर कॉटन आहे.
तर हे सगळं कलेक्शन आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहता आलेलं आहे. आणि हे सगळं कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल तर दादरच्या ह्या छोट्याशा स्टॉलवर तुम्हाला पाहायला मिळतं. सो तुम्ही सुद्धा इकडे असाल आणि तुम्हाला हे कलेक्शन हवं असेल तर प्लीज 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 काकांच्या ह्या स्टॉलवर नक्की व्हिजिट करा आणि इकडनं ही खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.